बोक्कोचॅन आणि इतर जपानी कथा. शिनीची होशी. अनुवाद निसीम बेडेकर. कथा करणी. चोर, चोर! त्या संध्याकाळच्या अंधारलेल्या रस्त्यावर एका स्त्रीची किंकाळी आसमंतात घुमली. किंकाळी फोडणारी स्त्री एका बारची मालकीण होती. किंकाळी फोडणारी स्त्री एका बारची मालकीण होती. स्वतःच्या बारमध्ये जायला ती बाहेर पडते न पडते तेवढ्यात एका चोरट्याने तिची हँडबॅग सफाईने हिसकावून नेली होती. त्या बाजूला पळाला तो. नाही नाही, या इकडच्या बाजूला. तिथे एकामागून एक जमलेले बघे लोक निरनिराळ्या दिशांनी धावत सुटले. एखाद्या सुंदर स्त्रीकडून मी तुमची आभारी आहे असं म्हणवून घेण्याची ही आयतीच संधी होती ना? इतरांसारखं धावत सुटायला थोडा उशीर झालेल्या कुणीतरी पोलिसांना फोन केला आणि लवकरच एक पोलिसांची गाडी तिथे हजर झाली. काय झालंय इथे? गाडीतून उतरलेल्या पोलिसांनी करड्या आवाजात विचारलं. एका क्षणात हँडबॅग हिसकावून नेली मेल्यानं. काहीही करून ती परत मिळवा. प्लीज. चोर दिसायला कसा होता? अ तरुण पोरगेलासा होता. हे तिचं उत्तरही तसं निरुपयोगी होतं आणि त्यातच बघे लोकही आपली अक्कल पाजळू लागले. छे छे, फारसा तरुण नव्हता हो. आणि त्या बाजूला पळून गेला. मी पाहिलेला माणूस तरुणच होता आणि तो इकडच्या दिशेनं पळाला. खरं काय घडलं ते एकालाही धड सांगता येत नव्हतं. अशा परिस्थितीत आम्ही तपास तरी कसा करणार? गुन्हेगारानं एखादी मागे ठेवलेली वस्तू मिळाली असती तर? बारच्या मालकिणीनं निराश होऊन तोंड फिरवलं. आपणच हँडबॅग जास्त घट्ट धरून ठेवायला हवी होती असं आता तिला वाटलं असावं. ती आपल्या रिकाम्या ती आपल्या रिकाम्या हाताकडे बघत होती आणि एकदम तिच्या तोंडातून एक हर्षोद्गार बाहेर पडला. आहे, आहे तशी एक गोष्ट. काय? चोर हे मागे ठेवून गेला. हे बघा. तिच्या हातांच्या बोटांच्या चिमटीत डोक्याचे केस डोक्याचे दोन तीन केस होते.
त्यानं बॅग खेचली त्यावेळी मी नकळत त्याच्या दिशेनं हात लांबवला तेव्हा माझा हात त्याच्या डोक्याला लागल्यासारखं वाटलं. नशिबाने हे केस माझ्या हातात आले. डोक्याचे केस हत्तीच्या. पोलीस जरासा खट्टू झाला. अहो, पण डोक्याच्या केसांवरून गुन्हेगार हल्ली शोधता येतो. कुठल्या तरी रहस्यकथेत मी वाचलंय. प्लीज ताबडतोब काहीतरी करा. शक्य आहे. असं म्हणून पोलिसानं ते केस हातात घेतले आणि एका कागदी पुडीत काळजीपूर्वक गुंडाळले. पण मनातून त्यालाही शंकाच होती. त्यानं काहीतरी थातुरमातुर सांगून वेळ मारून नेली. पण तितक्यातच बघ्यांमधून एक मामूली दिसणारा इसम पुढे आला. मी पण जराशी मदत करतो. हे एवढंच हे एवढं सुद्धा पुरेसे आहे मला. अरे, आहेस तरी कोण तू? हे केस घेऊन करणार तरी काय आहेस तू? मी हे वापरणार आहे. असं म्हणून एका मोठ्या रुमालात गुंडाळलेली एक वस्तू त्याने बाहेर काढली. बघ्या लोकांमध्ये हास्याचे फवारे उडाले आणि काही जणांनी आनंदाने आरोळ्या ठोकल्या. ही ती वस्तू होती एखाद्यावर करणी करण्यासाठी वापरतात तसली गवती बाहुली. ए, थट्टा मस्करीचं काम नाही इथं. ते बाहुलं घेऊन काय करायचा बेत आहे तुझा? हा हा साहेब, जीभ आवरा. खोटं वाटत असेल तर तुमच्या डोक्यावरचा एक केस द्या मला. पोलीस तुच्छतेने हसला आणि टोपी काढून त्यानं आपल्या डोक्यावरचा एक केस उपटून त्याला दिला. त्या इसमानं तो केस घेऊन त्या गवती बाहुलीच्या आत ठेवला. खिशातून एक सुई काढली आणि बाहुलीच्या डाव्या पायात बसकन खुपसली. अगं आई गं! किंचाळणाऱ्या पोलिसानं पाय धरून एक उडी मारली. सगळ्या बघ्यांच्या तोंडातून आश्चर्याचे चीत्कार बाहेर पडले आणि हे सगळं बघत असलेल्या बारमालकिणीच्या डोळ्यांत एक वेगळीच चमक दिसायला लागली. ती पोलिसांकडे वळली. अहो, ते मगाचे गुन्हेगाराचे केस द्या मला लवकर. पोलिसालाही आता नाही म्हणून चालणार नव्हतं. हो देतो, पण आधी माझा केस मला परत द्या. अखेर गुन्हेगाराच्या डोक्याचे केस त्या बाहुलीच्या पोटात घातले गेले. चांगला भरपूर दुखवा मेल्याला. स्त्रीलाच शोभेलसा निष्ठुरपणा तिच्या नजरेत ओतप्रोत भरलेला होता. आता त्या बाहुलीच्या हातात पोटात सुई खुपसली आणि उपसली गेली.
पोलिसांनं अगोदरच गाडीतल्या संदेश यंत्रणेद्वारे आसपासच्या भागात वेदनांनी विव्हळणारी कोणी व्यक्ती आढळली तर तिला चौकशीसाठी ताब्यात घेण्याचे आदेश दिले होते. छातीत, डोक्यातही खूपसा, हो हो, डोळ्यांतसुद्धा खूपसा. नेहमीच न्यायाची बाजू घेणारे बघे अधिकाधिक प्रोत्साहन देत होते. अन्यायाचा सूड उगवू पाहणारे त्यांचे आवाज सभोवताली दुमदुमत राहिले. एवढं होईपर्यंत चोर इकडे घरी पोचला होता. हुश्श, थोडक्यात वाचलो आज. त्यानं एक दीर्घ निश्वास सोडला, डोक्यावरून केसांचा नकली टोप काढला आणि तुळतुळीत टक्कल पडलेल्या डोक्यावरून ओघळणारा घाम रुमालानं टिपला. कथा समाप्त. करणी नावाची शिनीची होशी यांची कथा समाप्त.